चला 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 सर्वांना ओके ओके चला ठीक आहे. कमेंट सुद्धा घेतली सर, थोडं लवकर घेत जा लेक्चर साडे दहाच्या आधी. ओके ओके, उद्यापासून लवकर असणार, एक दहाच्या अगोदर लेक्चर घेतो, काळजी करू नका. ठीक आहे, जे काय तुमचं घ्यायचे व्हिडिओ रोज रात्री दहाच्या अगोदर. सर्वांना हाय. ठीक आहे सर्वांना. आता या ठिकाणी सर्वांचे जी काय महत्वाचे प्रॉब्लेम आहेत ते इथं सॉल्व्ह होणार आहे सर्वांचे. ठीक आहे, यामध्ये तुम्ही पाहिलं असेल तुमची पात्र यादी जाहीर या अगोदर सांगितलं. आता तुमचे फॉर्मचं स्टेटस काय आहे नेमकं, ऍप तर चलत नाही. ठीक आहे, मग तुमच्या फॉर्मचं जे स्टेटस आहे ते काय आहे, अनेक जणांचं इन पेंडिंग टू सबमिटेड असणार आहे, काहीचं अप्रुव्हल असणार आहे, काहीचं डिसअप्रुव्हल असणार आहे, काहीचं इन रिव्ह्यू मध्ये असणार आहे आणि काहीचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. हे सर्व तुमचे स्टेटस आजचे आहे. आणि हे आपलं जे नारी शक्ती दूत ऍप आहे तर हे सध्या चालू होत नाहीये. ठीक आहे, जर ओपन झालं असेल तर त्यात वेगवेगळे प्रॉब्लेम येत आहेत, तर हे सर्व तुमचे प्रश्न या ठिकाणी घेणार. फक्त माझा आवाज येतोय एक कमेंट करा. काहीच इन रिव्ह्यू मध्ये असणार आणि काही चला सर्वांना हाय हाय ओके ओके सर्वचे सर्व हाय त्या ठिकाणी काळजी डिटेल ओके. बघा, नारी शक्ती ऍप चालत नाही, काळजी करू नका. उद्या पूर्णपणे व्यवस्थित नाही झालं तर परवा डिटेल पूर्ण ऍप आहे नवीन स्वरूपात तुम्हाला दिसल, त्याचं अपडेशन चालू आहे, नवीन व्हर्जन चालू. ठीक आहे, आता तुमच्या फॉर्मचं स्टेटस बघा, लाडकी बहीण योजना तुमचं फॉर्मचं स्टेटस महत्वाचं आहे. काय नेमकं तुमचं फॉर्मचं स्टेटस असणार आहे आणि ते स्टेटस आल्यावर तुम्हाला कुठलं काम करायचंय, कुठला बदल करायचा आहे, कोणत्या स्टेटस मध्ये बदल करायचा. बघा, अनेकाचं तुमचं फॉर्मचं स्टेटस असणार आहे, एक वेगवेगळे चार प्रकारचे स्टेटस आहे. एक तुमचं इन पेंडिंग टू सबमिटर आहे, दुसरं तुमचं त्या ठिकाणी इन रिव्ह्यू मध्ये आलेलं आहे, तिसरं स्टेटस आहे तुमचं अप्रुव्हल झालेलं आहे, चौथं स्टेटस आहे तुमचं डिसअप्रुव्हल झालेलं आहे आणि पाचवं स्टेटस आहे तुमचं डायरेक्ट रिजेक्ट केलं. असे वेगवेगळे तुमच्या फॉर्मचे एक पाच स्टेटस असणार आहे. आता हे पाच स्टेटस पैकी तुम्हाला नेमकं करायचं काय, तर बघा पहिलं स्टेटस विषयी बोलूया आपण आणि सर्व जेवढे आहेत तेवढे सर्व लाईक लाईक करून द्या. चला आवाज येतो, ओके welcome welcome. चलो इन रिव्ह्यू आले बघा, आता कमेंट केले इन रिव्ह्यू आलेला आहे तुमचं. कोण आहे हा, भावना कुळे. तुमचं इन रिव्ह्यू आलंय ना स्टेटस, या इन रिव्ह्यू स्टेटस मध्ये तुम्हाला काही करायची आवश्यकता नाहीये. इन रिव्ह्यूचं स्टेटस जाईल तुमचं, उद्याच्याला तुमचं एक अप्रुव्हल असणार आहे, डिसअप्रुव्हल असणार आहे किंवा रिजेक्ट असणार आहे, या तिन्हीपैकी एक तुमचं स्टेटस असणार आहे. ओके, सर्व तुम्ही व्यवस्थित माहिती भरली असेल तर अप्रुव्हल असणार.
चल त्याच्यानंतर बघा इन पेंडिंग टू सबमिटेड. आता हे जे स्टेटस आहे महाराष्ट्रातील सर्वाधिक जनतेचं, सर्वाधिक माता भगिनीचं आणि महिलांचं इन पेंडिंग टू सबमिटेड हे स्टेटस आहे. साधारणतः अजूनही संख्या वाढलेली आहे, सत्तर टक्के प्लस संख्या याची आहे. कुणाची रे? इन पेंडिंग टू सबमिटेड जो फॉर्म भरलाय तुम्ही, अनेक जणांचं शेती सुद्धा केंद्र आहे, मोबाईल आहेत, अंगणवाडीची सेविका आहे, या अंगणवाडी सेविका सुद्धा तुम्ही फॉर्म भरले आणि तुमचं हे स्टेटस आहे इन पेंडिंग टू सबमिटेड. ठीक आहे, तरी साधारणतः महाराष्ट्रात सत्तर टक्के महिला आहेत, भगिनी आहेत, त्यांचं हेच स्टेटस आहे. तर काळजी करू नका, उद्या किंवा परवा दोन दिवसामध्ये उद्याच्याला शक्यता आहे तुमच्या या इन पेंडिंग टू सबमिट जागी इन रिव्ह्यू काय येणार रे बाबांनो, in review, in review status दिसेल तुम्हाला आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी अप्रुव्हल हे स्टेटस दिसणार आहे. आता इथं बघा अप्रुव्हल आलेलं आहे, जगा सेक अप्रुव्हल आलंय याचा अर्थ तुमचं अप्रुव्ह झालंय, तुम्हाला काही करायची आवश्यकता नाही. पंधरा ऑगस्टला तुमच्या अकाउंटवर एक तीन हजार रुपये येतील, काळजी करू नका. किती? तीन हजार रुपये. कधी रे बाबांनो? पंधरा ऑगस्ट. सर फोर व्हीलरचा रिजेक्ट झाला आहे का? अजिबात नाही. प्रियंका मोरे, फोर व्हीलर तुमच्याकडे आहे परंतु तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्ये असेल, उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्र जे मिळतं उत्पन्नाचं ते तिथं लावा, रेशन कार्ड न लावता. त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे ते रिजेक्ट झाला नाही फोर व्हीलर आतापर्यंत कोणाचा. दुसरं स्टेटस आहे तुमचं लाडकी बहीण योजनेचं अप्रुव्हल दिसतंय की अप्रुव्हल, अप्रुव्हल ज्यांना ज्यांना अप्रुव्हल आलेलं आहे त्यांनी काय करायचं रे बाबांनो, त्यांनी काही नाही करायचं, त्यांनी पंधरा ऑगस्ट या दिवशी तुम्हाला तीन हजार रुपये येणार आहे. पंधरा ऑगस्ट किती? तीन हजार रुपये. त्यांनी काहीच नाही करायचं, सोडून द्यायचं. त्यांचा फॉर्म झालाय सबमिट, अप्रुव्हल झालाय, पात्र यादीमध्ये आलाय, तुम्हाला काही करायची आवश्यकता नाहीये. समजा परत वापस येतोय बघा, इन पेंडिंग टू सबमिटेड असं ऑप्शन दाखवतोय आणि तुमच्या ज्या काही याद्या जाहीर केलेल्या आहेत त्या याद्यामध्ये तुमचं नाव पात्र यादीत आलं असेल, काळजी करू नका. इथं ते अपडेट झालं नाही अजून ऍपमध्ये, अपडेट झाल्यानंतर इथं सुद्धा तुम्हाला ते काय अप्रुव्हल दाखवेल, म्हणजे पात्र झालेलं दाखवेल, काळजी करू नका अजिबात. अं, चव्हाण म्हणताय मी मराठीत फॉर्म भरलाय चालेल का? चालतं, मराठीत भरा इंग्रजीत भरा काही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त मराठीत फॉर्म भरला तर तुम्हाला जे डब्बे डब्बे दिसणार आहे तुम्हाला दिसणार आहे, त्यांना बरोबर करायचं दिसत, त्यांच्याकडे ती फॉन्ट साईज असते, तुम्हाला प्रॉब्लेम असेल पाहायला त्यांना नसणार. ओके चला, एप्रिल आणा काय म्हणताय, अप्रुव्हल आलं नाही. ओके ओके अप्रुव्हल येऊ द्या.
सर डेट बर्थ बघा, त्यांनी काय दिले तुम्हाला, तुमच्या आधार क्रमाप्रमाणे जी माहिती आहे ती भरायची आहे. आधारवर जी दिली तीच भरायची आहे. आधारवर चुकीची असेल आणि टीशीवर वेगळे असेल तर रहिवासी ठिकाणी सध्या टीशी न लावता दुसरा एखादा डॉक्युमेंट लावा. ओके, कन्फ्युज होऊ नका. आधार कार्डवर जी जन्मतारीख आहे तीच सध्याच्याला यूज करा. सर ऍप ओपन होत नाही. हो निलेश, निलेश तेच म्हटलं, ऍप सध्या ओपन होत नाही, तुम्ही त्याची काळजी सोडून द्या. थ्री थ्री इन रिव्ह्यू दिखा दिखाता है. चला इन रिव्ह्यू दाखवतोय, याचा अर्थ तुमचा फॉर्म त्यांनी घेतलेला आहे, तुमचा फॉर्म चेकिंग सुरू आहे. जसं चेकिंग पूर्ण होऊन जाईल किंवा झालं असेल ऑलरेडी, अजून ऍपचं अपडेट आहे, तुमचं उद्याच्याला तिथं अप्रुव्हल येऊन जाईल. ज्यांचं ज्यांचं इन रिव्ह्यू स्टेटस आहे त्यांचं अप्रुव्हल येऊन जाईल, किंवा काही जणांचं इन पेंडिंग आहे तरी सुद्धा अप्रुव्हल येऊ शकतं डायरेक्ट, कारण ऍपचं दोन दिवस ऍप चलत नव्हतं त्यामुळे सुद्धा. आता बघा डिसअप्रुव्हल दिसते काय खाली नाव रे बाबा तुम्हाला, डिसअप्रुव्हल नाव दिसतंय का हे डिसअप्रुव्हल, याचा अर्थ तुमचा फॉर्म त्यांनी काय केलाय बाबांनो, अपात्र केलाय. आता तुमचा फॉर्म अपात्र कोणत्या कारणामुळे केला त्याचं कारण सुद्धा दिलं जाणार आहे. कुठल्या कारणामुळे तुमचा फॉर्म अपात्र झालाय ना त्याचं कारण ते स्वतः देणार आहे. आधार कार्ड व्यवस्थित नाही केलं, उत्पन्नाचं व्यवस्थित नव्हतं, ठीक आहे, रेशन कार्ड जोडलं त्यात तुमचं वेगवेगळे नावं आहेत एवढं जमत नाहीत, कुठलंही एक कारण त्यातील देतील किंवा तुमची जन्मतारीख चुकलेली आहे, काही वेगळे कारण असतील, त्यापैकी कुठलंही कारण तुम्हाला सांगितलंय तेवढंच डॉक्युमेंट लावायचंय, तेवढाच बदल करायचा. ज्यांच्या फॉर्म मध्ये असं डिसअप्रूव्ह नाव येईल त्यांनी एवढं करायचं. त्याच्यानंतर बघा तुमचं इन रिव्ह्यू वाल्याने काहीच करायचं नाही. ज्यांचं इन रिव्ह्यू स्टेटस आहे ना या मंडळींनी, या ताईंनी, या बहिणींनी, या मातांनी काही करायचं नाही, गप बसायचंय. इथं तुमचं इन रिव्ह्यू नंतरची प्रोसेस असते तुमची अप्रूव्ह, काय असते अप्रूव्ह तुमचा फॉर्म येईल किंवा डिसअप्रूव्ह होईल, दोन्हीपैकी एक, किंवा रिजेक्ट होईल. कळतंय का? तुम्ही काही करू नका त्या फॉर्म मध्ये, तुम्हाला अजिबात काही करायची आवश्यकता नाही. दोन दिवसामध्ये तुमचं स्टेटस एडिट करून आधारची डेट टाकायची मग का, सध्या फॉर्म भरला असेल एडिट करू नका, सध्या फॉर्म भरला असेल एडिट करू नका, जी तुमची माहिती भरली तीच राहू द्या, त्यांचं काय स्टेटस येते ते एकदा येऊ द्या, ते आल्यानंतर पुढची प्रोसेस आपण करूया. त्याच्यानंतर बघा रिजेक्टेड, आता ज्यांचं ज्यांचं रिजेक्टेड असं आलेलं आहे, ज्यांचं रिजेक्टेड असं आलंय फक्त त्याच महिलांनी, त्याच भगिनींनी, त्याच ताईंनी काय करायचंय, तुम्हाला पुन्हा फॉर्म भरायचा आहे. काय करायचंय, पुन्हा फॉर्म भरायचा आहे पहिल्यापासून संपूर्ण सर्व डॉक्युमेंट जे अगोदर लावलेले आहेत त्याच्यात आता काहीतरी चुकीचे डॉक्युमेंट लावले असतील तर ते डॉक्युमेंट तिथून काढायचे, दुसरे डॉक्युमेंट तिथं अपलोड करायचे. ज्यांना ज्यांना रिजेक्टेड असं आलं असेल तर त्यांनी पुन्हा पहिल्यापासून परत पूर्ण फॉर्म भरायचा आहे.
कळतंय का? रिजेक्ट वाले. आणि त्याच्यानंतर मग तुमची जी पुढची प्रोसेस असणार आहे, मग तुमचा form in pending to submit दाखवल, त्याच्यानंतर तुमचा फॉर्म इन रिव्ह्यू दाखवल, त्याच्यानंतर तुमचा फॉर्म अप्रुव्हल किंवा डिसअप्रुव्हल दाखवेल. पुन्हा अपात्र झाला असेल तर मग तुम्हाला सांगतील आता हे डॉक्युमेंट तुम्ही लावले होते त्या ठिकाणी हे हे तुमचे अपात्र आहेत, वेगळे डॉक्युमेंट तिथे जोडा. सर माझी कमेंट घ्या. ओके, बिराजदार घेतोय कमेंट तुमची. पुढे तुमची कमेंट एकदा बघूया. चला बिराजदार, कोणती कमेंट आहे तुमची? हा सर, माझा फॉर्म डिसअप्रुव्हल झाला आहे, रिझन आले आहे, फॉर्म इंग्रजी भाषेत भरा. आता माझ्याकडे एडिट ऑप्शन नाही, मग मी परत फॉर्म भरू कसा भरू? तुम्हाला बघा डिसअप्रुव्हल आले, त्यांनी सांगितलंय की काय सांगितलंय, इंग्रजी भाषेत भरा म्हणते. तर डिसअप्रुव्हल आले, वेट करा, ऍप्स अपडेट झाले तुम्हाला एडिट ऑप्शन येईल, त्यावेळेस पुन्हा फॉर्म भरा. बघा एक जण भेटला आपल्याला बिराजदार नावाचं, ज्यांना असं ऑप्शन आलंय की फॉर्म इंग्रजीमध्ये सबमिट करा. तर शक्यतो आहे सर्वजण फॉर्म जो आहे तो इंग्रजीमध्ये काय करा, सबमिट करण्याचा प्रयत्न करा, इंग्रजीत भरायचा प्रयत्न करा. काही नाही इंग्रजीत काय तुमचं नाव विचारतात, वय विचारतात, जन्मतारीख असते, तुमच्या अगोदरचं नाव, लग्नानंतरचं नाव, एवढंच आहे, बाकी काय नसतं इंग्रजीत. आधार कार्ड अपलोड करायचं राहिले बाबांनो, असं कसं रे बाबा, आधार कार्ड तुम्ही अपलोड नाही केलं असं होणार नाही. आधार कार्ड अपलोड करा बरं का. आधार कार्डच अपलोड नाही केलं, सगळी माहिती भरली तर त्याचा काही फायदा होणार नाही. आधार कार्ड कारण कंपल्सरी आहे आधार कार्ड. चला सर, दोन दिवस झाले इन रिव्ह्यू मध्ये आहे. बघा जाधव, तुमचं दोन दिवसापासून इन रिव्ह्यू आहे, लोकांची सहा सहा दिवसापासून पेंडिंग वर आहे. इन रिव्ह्यू आला आलाय, welcome, काही प्रॉब्लेम येणार नाही. उद्या परवा दोन दिवसात अप्रुव्हल येईल तुम्हाला, ठीक आहे. <coughs> चला शुभांगी वांजुरी, बघा चला इंग्रजीमध्येच भरा म्हणते. ओके, इंग्रजीमध्ये भरून घ्या रे सर्वजण. दोन कमेंट आल्या ज्यांचे फॉर्म इंग्रजीमुळे डिसअप्रुव्हल झाले त्यांना परत फॉर्म भरायचं सांगितलेलं आहे. एडिट ऑप्शन येईल तुम्हाला, काळजी करू नका. सर्वजण जेवढे आता सध्या लाईव्ह आहेत सर्वचे सर्व त्या ठिकाणी लाईक करून द्या. जेवढे आता लाईव्ह आहेत सर्व लाईक करून द्या. आणि फॉर्म तुम्ही अजून भरायचा राहिला असेल, एडिट करायचा असेल, मराठीत फॉर्म भरला असेल तर शक्यतो आहे इंग्रजीमध्ये फॉर्म भरून घ्या. आता बघा तुम्ही महिला आहेत, इंग्रजी तुम्हाला येत नाहीये, हरकत नाही. तुमच्या घरामध्ये कोणीतरी असेल इंग्रजी, त्यांच्याकडून फॉर्म भरून घ्या. शेजारी असेल, ठीक आहे, चुलत्याचा, मामाचा, काकाचा, कोणाचा मुलगा असेल, मुलगी असेल, त्यांच्याकडून भरून घ्या, काही प्रॉब्लेम येणार नाही. Okay, in pending to submitted, त्याच्यानंतर इन रिव्ह्यू येईल. फॉर्मचं स्टेटस महत्वाचे आहे. पान फॉर्मच्या स्टेटसमध्ये एक पाच स्टेज आहेत. या पाच स्टेज मधून पहिली stage in pending to submitted, दुसरी इन रिव्ह्यू, आणि तिसरी एक अप्रुव्हल असेल, डिसअप्रुव्हल असेल, आणि पाचवी त्या ठिकाणी असणार रिजेक्टेड, यांनी पुन्हा नव्याने फॉर्म भरायचे.
आनंद कांदळकर मराठी भरले खूप. बघा मी पुन्हा सांगितलंय, मराठीमुळे शक्यतो तुमचे फॉर्म हे डिसअप्रूव्ह होणार नाहीत, परंतु काही जर झाले असेल आणि तुम्हाला जर म्हटलं असेल इंग्रजीत फॉर्म भरा तर भरून घ्या, काय प्रॉब्लेम, एका दिवसात तुमचे फॉर्म अप्रूव्ह होऊन जाते. ठीक आहे, कारण ऑलरेडी तुमची प्रोसेस झालेली आहे. बघा एखाद्या महिलाचा फॉर्म ते रिजेक्ट झाला असेल किंवा डिसअप्रूव्हल मध्ये आला असेल तर तुम्ही काळजी करू नका, कारण तुमची प्रोसेस झालेली आहे, त्याने तुमचा फॉर्म व्यवस्थित पाहिलेला आहे. आता तुमचा फॉर्म डायरेक्ट तुम्ही पुन्हा एडिट करायचा आहे, त्यात बदल करायचा आहे, इंग्रजीत भरा, तुमचा इन रिव्ह्यू येणार नाही. तिथं दोनच ऑप्शन असतील, एक रिजेक्टेड आणि एक अप्रूव्हल. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला ऑप्शन मिळणार नाही बरं का. नवीन फॉर्म जे आहेत ज्यांनी आता डिसअप्रूव्हल झालाय पुन्हा फॉर्म भरलाय, ओके. आता काय कर काही करू नका आनंदराव, तिथं काय करायचे, आनंद कांदळकर काही करायची गरज नाही, काळजी करू नका. ठीक आहे, चल. रिजेक्ट झाले म्हणजे स्वाती वाळे रिजेक्ट झाला असेल तिथं म्हणजे तुमचा फॉर्म तिथं डिसअप्रूव्हल मध्ये आला असेल तर पुन्हा नव्याने फॉर्म भरायचा. ओके, शंभर फॉर्म आहेत मराठीत भरले आहेत, त्यातलं कुठल्या फॉर्मचं मला कमेंट करा आनंद, स्टेटस काय दाखवतो, एखाद्याचं आलंय का डिसअप्रूव्ह स्टेटस, चेक करून मला सांगा एकदा. ठीक आहे, कमेंट घेतोय तुमची. सर तीन दिवस झाले साईट चालत नाही, साईट नाही, हे ऍप चालत नाही, तीन साईट अजून आली नाही त्यांची. ठीक आहे, <coughs> जळगाव जिल्ह्याची यादी सुद्धा जळगावच्या जिल्ह्यावर असेल, नवीन आल्यानंतर मी तुम्हाला पाठवेल, काळजी करू नका. फक्त तुमचं काम आहे ग्रामीण भागापर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचणं गरजेचं आहे. जेवढं जास्त लाईक करता येईल तेवढं लाईक करून द्या सर्वजण. सर आधार कार्डवर जन्मतारीख वेगळी आणि शाळा सोडल्याची वेगळी आहे, अपलोड करू नको, नका करू ना. बघा मी तुम्हाला अगोदरच म्हटलंय, जन्मतारीख चुकीची असेल, वर्ष वेगवेगळं असेल तर अजिबात अपलोड करू नका. टीसी वेगळी आहे, आधार कार्ड वेगळं आहे, आधार कार्ड अपडेट करणं शक्य नाहीये, मग त्यापेक्षा टीसी लावू नका ना, त्यापेक्षा दुसरं डॉक्युमेंट रहिवासी ठिकाणी लावून द्या. ठीक आहे, चला. सर फॉर्म भरला ऍप वरून पण केलेल्या अर्जामध्ये सर्वेक्षण आढळत नाहीत अशी माहिती येते, काहीच दाखवत नाही, म्हणजे फॉर्म भरलेली माहिती दिसत नाही. हा नितीन, ऍपचा प्रॉब्लेम चालू आहे म्हणून दिसत नाही, त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की तुम्हाला जेवढे काही तुम्ही फॉर्म भरले असेल, किती फॉर्म भरू द्या, तेवढे सर्वचे सर्व तुम्हाला फॉर्म त्या ठिकाणी दिसतील. फॉर्म काय म्हणतोय, अंगणवाडीमध्ये द्यायला पाहिजे का? गरज नाही. बघा जी कंडिशन तुमची आहे तीच अंगणवाडी सेविक आहे, त्यांना काय नवीन गव्हर्नमेंटने वेबसाईट दिली नाहीये, नवीन काय टॅब दिले नाहीये, ते सुद्धा तुमच्यासारख्याच मोबाईलवरून फॉर्म भरताय अंगणवाडी सेविका, काय नवीन प्रोसेस त्यांच्याकडे नाहीये. ओके, चला. ऍप चालत नाही. धुळे आरोग्य सेवक केव्हा रिझल्ट लागेल? धुळेचा बहुतेक तर नाही लागला, वर्धेचा लागलेला आहे.
इन रिव्ह्यू दाखवते. ओके, इन रिव्ह्यू वाले तुमचं होऊन जाईल. धुळे आरोग्य सेवक केव्हा रिझल्ट लागेल? लागून जाईल उद्यापर्यंत. व्हायरल वाले उद्या लागून जाईल. चला सर मी फॉर्म भरला पण त्यांनी मला काहीच प्रूफ दिला नाही. कुठं फॉर्म भरलाय तुम्ही? चला कमेंट करा. सर आरोग्य सेवक पन्नास टक्के रिझल्ट लागलाय, सात क्रमांकावर नाव आहे, ओबीसी तीन जागा आहे, वरचे मुलं लागले आहेत तर काय समजेल? चला गजानन वाघ माझ्या व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती देतो. ओके चला <coughs> चला धुळेवाले धुळे होऊन जाईल. ऍप बंद आहे कसे चेक करावे? सध्या कैलासराव काही चेक ना करू, सध्या ऍप तुमचं चालत नाहीये, पूर्णपणे बंद आहे, त्याची काळजी घेऊ नका. ऍप बंद आहे तेच सांगितलंय. ऍप जेव्हा सुरळीत चालू होईल त्यानंतर सर्वांचे फॉर्म जे सबमिटेड अप्रुव्हल मध्ये येऊन जातील. फॉर्म इन रिव्ह्यू मध्ये आहे सतीश लोणकर, तो फॉर्म तुमचा चेक करताय, त्यांचं चेक झाल्यानंतर आणि ऍप अपडेट झाल्यानंतर तुमचा एक अप्रुव्हल येईल किंवा डिसअप्रुव्हल, दोन्हीपैकी एक ऑप्शन असणार आहे. चला चालतं, सर्व चालतं, काळजी करू नका. अंजली शिरसाट चालतं. नमस्कार सर. ओके, नारी शक्ती दूत log in problem unexpected error असं दाखवतं तर काय करावं? काहीच नका करू, उद्यापर्यंत वेट करा. म्हणजे आज वेट, त्या ऍपला काहीच करू नका. नारी शक्ती दूत ऍप बंद आहे, उद्या तुमचं व्यवस्थित आणि सुरळीत चालू होऊन जाईल. ठीक आहे सर, माझा फॉर्म आज इन रिव्ह्यू मध्ये आहे. ओके निशिता इन रिव्ह्यू मध्ये आहे, उद्या किंवा परवा तुमचा अप्रुव्हल मध्ये फॉर्म असेल. चला इन रिव्ह्यू वाले सर्वांचे अप्रुव्हल होऊन जातील, काळजी करू नका. ठीक आहे चला नागपूरची यादी लागेल लागेल नागपूरची सुद्धा लागेल. सर अंगणवाडी आली यादी, परत यादी आहे का? <coughs> बघा ज्या काही यादी असणार आहे मी तुम्हाला सर्व आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपला सादर करणार आहे. गोविंद नवल सर नावाचा जो टेलिग्रामचा ग्रुप आहे त्याची मी डिस्क्रिप्शन मध्ये ऑलरेडी लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन ते क्लिक करून घ्या. Okay, this form is in review. Okay, review मध्ये आहे याचा अर्थ तुमचा फॉर्म चेक करणं चालू आहे. उद्याच्याला अप्रुव्हल येऊन जाईल किंवा परवाच्याला येऊन जाईल. चला वर्धावाले लागलाय, वर्ध्याचा चाळीस टक्के लागलेला आहे, बघून घ्या, टाकलाय मी ग्रुपवरती. ओके सर, फॉर्म मुंबई जिल्ह्यातून भरला आहे पण बँकेचं खातं वसईच आहे, काय प्रॉब्लेम? बघा महाराष्ट्र, तुम्ही महाराष्ट्रामधून फॉर्म कुठेही भरा. महाराष्ट्र राज्यात एकूण छत्तीस जिल्हे येतात, या छत्तीस जिल्ह्यामधून तुम्ही कुठूनही फॉर्म भरा आणि या महाराष्ट्र या छत्तीस जिल्ह्यातली कुठलीही बँक लावा, काही प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे चला सर, शाळेचा दाखला नाही, बिना बोनाफाईड चालेल का? बोनाफाईड चालते ना, शाळेचा दाखला नसेल बोनाफाईड चालते तुमची, म्हटलं मी तुम्हाला बोनाफाईड चालते, त्यामुळे तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही कुणालाच.
वर्ध्याची पण यादी लागणार आहे बरं का. सर प्लीज असं कोणी आहे का विचारणार की ज्यांनी टीसीची डेट टाकली आहे त्यांचा अप्रूव्ह झाला आहे, प्लीज सांगा. आणि खूप गरीब महिलांचे टीसी वर भरले आहे, एडिट ऑप्शन आहे, करू का प्लीज सांगा. बघा <coughs> कोणी आहे का असं ज्यांनी टीसी वर जन्मतारीख वेगळी आहे, आधार कार्ड जन्मतारीख वेगळी आहे, परंतु टीसी वरची जन्मतारीख टाकलेली आहे, आधार कार्ड सुद्धा अपलोड केलेला आहे आणि त्यांचा फॉर्म इन रिव्ह्यू मध्ये आहे किंवा अप्रुव्हल झालेला आहे किंवा डिसअप्रुव्हल झालेला आहे. जेवढे काही लाईव्ह आहेत त्यापैकी जर कोणी माता भगिनी असतील तर नक्की कमेंट करा की माझी अशी कंडिशन होती त्यामुळे माझा फॉर्म सबमिट झालाय, अप्रुव्हल झालाय, डिसअप्रुव्हल झालाय किंवा इन रिव्ह्यू मध्ये आहे. कोणी पण कमेंट करा. ओके, हीच कमेंट त्याचा तुम्हाला मी रिप्लाय दिलाय. नगर जिल्हा तालुका संगमनेर यादी आली आहे का? अजूनपर्यंत नाहीये, आल्यानंतर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचल. तीन दिवसापासून इन रिव्ह्यू आहे तर दोन दिवसामध्ये तुमचं अप्रुव्हल होऊन जाईल. ओके, चला सर माझी कमेंट घ्या. सर मी एडिट करताना चुकून इलेक्शन कार्डच्या जागेवर आधार कार्ड टाकलाय, परत एडिट करता येईल का? उज्ज्वला, जर एडिट ऑप्शन आला असेल तुम्हाला तर एडिट करता येईल, परंतु एडिट ऑप्शन आलं नसेल तर नाही करता येणार. मग तुमचा फॉर्म तिथं <clears throat> सध्या काय दाखवतोय, इन पेंडिंग टू सबमिटेड दाखवतोय, इन रिव्ह्यू दाखवतोय का अप्रुव्हल दाखवतोय, की मला कमेंट करा. ओके, चला <clears throat> Poonam Sharma घेतोय कमेंट देतोय, सर्वांना देतोय. चला इन रिव्ह्यू ऑप्शन आला आहे तर अप्रुव्हल कधी पर्यंत? दोन दिवसात येऊन जाईल. बघा ह्या ऍपचा प्रॉब्लेम नसता तर सर्वांचे फॉर्म आतापर्यंत अप्रुव्हल झाले असते. हे ऍप कशामुळे चालत नाही तर ऍप मध्ये नवीन अपडेशन अपडेट करणं चालू आहे. दुसरं ते ऍप पूर्ण पूर्ण नवीन व्हर्जन मध्ये येत आहे, त्याच्यामुळे त्याला तेवढा वेळ लागतो. जो टेक्निकल स्टाफ आहे तो टेक्निकल स्टाफ त्याच्यावर नवीन नवीन प्रक्रिया करत आहे, त्याच्यामुळे तुमचं दोन तीन दिवसापासून ऍप पूर्णपणे बंद असं झालं सुद्धा म्हणता येणार. पूर्णपणे बंद म्हणता येईल का? तर हो, प्रोसेसच होत नाही तर मग बंदच म्हणावं लागणार. जुनं हमीपत्र कोणी भरलं असेल, जुनं हमीपत्र सुद्धा चालतं, त्यात काही प्रॉब्लेम येणार नाही, काळजी करू नका. चला माझं स्टेटस इन रिव्ह्यू असं दिसत आहे, काळजी करू नका, दोन दिवसात तुमचं अप्रुव्हल येऊन जाईल. चालतं चालतं, जुनं चालतं चालतं. ओके सर फॉर्म डिसअप्रुव्हल झाला आहे, दोन एडिटचं ऑप्शन सुद्धा संपलं आहे, आता पुढे काय करावं लागेल सर? दोन एडिट म्हणजे दोनदा एडिट केलंय का तुम्ही? मला कमेंट करा. चला अभंगे अर्पिता, हा, आणि पुन्हा तुमचं डिसअप्रुव्हल आला असेल तर तुम्हाला नव्याने फॉर्म भरायची संधी दिली जाईल, तुमचा फॉर्म रिजेक्टेड होऊन जाईल, तिथून पुन्हा नव्याने भरावं लागेल. ते ठेवा.
चलो ओके, चलो चलो ठीक आहे. Welcome welcome सर्वांचं welcome. Sir मी रोज तुमचे व्हिडिओ बघते तरी तुम्ही माझी कमेंट घेत नाहीये. उज्ज्वला आताच तुमची कमेंट घेतली मी, आताच तुमच्या कमेंटचा रिप्लाय दिलाय त्या ठिकाणी. चला परत एकदा तुमची कमेंट बघतोय मी, कुठे गेली कमेंट? ठीक आहे एक सेकंड, मी खाली बघतोय मोबाईल. सर माझी कमेंट घ्या. सर मी एडिट करताना चुकून इलेक्शन कार्डच्या जागेवर आधार कार्ड टाकलाय, परत एडिट करता येईल का? बघा तुम्हाला तेच म्हटलं मी, एडिटचं ऑप्शन आलं असेल तर करता येईल. सध्या एडिट ऑप्शन नाहीये. तुमच्या फॉर्मची कंडिशन स्टेटस काय आहे, इन पेंडिंग टू सबमिट हे दाखवतोय का, इन रिव्ह्यू दाखवतोय का, का अप्रुव्हल दाखवतोय, कुठला आहे त्यातून. आणि जर समजा डिसअप्रुव्हल आला असेल मग तुम्ही एडिट त्या ठिकाणी करू शकणार. सध्या एडिटचं ऑप्शन नाहीये ना, मग तुम्ही काही करू नका तिथे. तुमची प्रोसेस तुम्ही केली, आता तुम्हाला गप्प बसायचंय. तिथं त्यांच्याकडून जे काय ऑप्शन असणार तुमच्या फॉर्मचं स्टेटस ते येईल, मग तुम्ही त्या ठिकाणी चेंजेस करायचे आहे. ओके चला. सर फॉर्म मराठीत भरलाय सतीश लोणकर, सध्या सध्याच्याला एकदा फॉर्मची स्टेटस बघून घ्या काय आहे. एखादा फॉर्म जर डिसअप्रुव्हल असेल तर एडिट ऑप्शन तेव्हा मग एडिट करून घ्या. ओके welcome welcome सर्वांचं welcome, thank you. चला बोला बोला, क्वेश्चन असेल तर घ्या तुमचे. Okay thank you thank you okay welcome. Sir मी पन्नास दीडशे फॉर्म मराठीत भरलेले आहे दर्शन जैन, आणि आता ऍपचा प्रॉब्लेम असल्यामुळे माझं स्टेटस काय ते दिसत नाहीये. उद्यापर्यंत ऍपचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल बघा, काळजी करू नका तुम्ही. लग्नानंतरचे नाव पूर्ण टाकलं नाही चालतं, पूर्ण नाही टाकलं चालतं. चलो thank you thank you welcome सर्वांचं welcome welcome. Okay चलो, जब तक सूरज चांद रहेगा आपका चॅनल का नाम रहेगा. ओके welcome welcome. चलो बुलढाण्याचे नाही आले, खामगाव आली नाही अजून, आल्यानंतर मी तुम्हाला सगळ्याला पाठवू. चलो ओके. सर मी सात तारखेला तुम्ही सांगितलेल्या माहितीनुसार सकळ काही व्यवस्थित भरला आहे. सध्या पेंडिंग दाखवत होता, दोन दिवस झाले ऍप ओपन होत नाहीये, त्यामुळे रिव्ह्यूला घेतला आहे का समजत नाहीये. बघा ऍप ओपन होत नाही त्यामुळे कोणाला अनेक जणांना त्यांचं फॉर्मचं स्टेटस काय आहे, इन रिव्ह्यू आहे, इन पेंडिंग आहे, अप्रुव्हल झालाय की डिसअप्रुव्हल झालाय की रिजेक्ट, काहीच कळत नाहीये. ओके काळजी करू नका, हे पाच स्टेटस असणार आहे तुमच्याकडे. त्याच्यानंतर तुमचा फॉर्म सबमिट असेल किंवा रिजेक्ट असेल. ओके चला काळजी करू नका, उद्यापर्यंत ऍप सुद्धा चालू होऊन जाईल व्यवस्थित. झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला त्या ठिकाणी नवीन जे काय स्टेटस असणार आहे, नवीन जे काय अपडेट असणार नक्की तुमच्यापर्यंत येईल. सर्वांना गुड नाईट, आपण उद्या पुन्हा भेटूया. ओके चलो लाईक करून द्या, जेवढे आहे तेवढे सर्वचे सर्व माता भगिनी लाईक करून द्या. ओके आणि तुमच्या व्हॉट्सअपचे काही ग्रुप असतील, ते काय महिला भगिनीचे.